गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामचंद्र जोशी महाराज यांनी सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून गुरुपौर्णिमेचा उत्सव सुरू केला. आज त्या उत्सवाला यावेळी शेहेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हा उत्सव कोणताही खंड न पडता वसंतगड क्षेत्री चालू आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी धर्मपीठावरती प्रथम धर्मध्वजाची पूजा केली जाते आणि नवीन धर्मध्वज जो आहे तो वरती चढवला जातो. हा केशरी रंगाचा, भगव्या रंगाचा रेशमी ध्वज आहे आणि या ध्वजावरती प्रणतो अस्मी गुरुमया असं आद्यपीठाचं ध्येयवाक्य वरती लिहिलेलं असतं. त्याच्यानंतर ओम हा सूर्याच्या प्रतिमेमध्ये त्याला एकवीस किरणं दाखवलेली आहेत, अशामध्ये ओम हे लिहिलेलं आहे आणि खालती वरम एकम गुरुपदम असे वाक्य आहेत की जे या आद्यपीठाचे ब्रीदवाक्य आहेत. तर अशा ह्या धर्मध्वजाची पूजा करून तो धर्मध्वज वरती चढवला जातो. आणि यतो धर्मस्ततो जया असं सांगितलेलं आहे की जिथं धर्म आहे तिथं जय आहे. आणि धर्म म्हणजे काय, तर परमेश्वराच्या प्रती पोहोचण्याचा जो मार्ग आहे त्याला धर्म म्हणतात. काही लोक हिंदू धर्म, ख्रिश्चन धर्म, मुस्लिम आणि अन्य कोणी धर्म असे धर्माचे पोट धर्म तयार केलेले आहेत, परंतु खरा जो धर्म आहे तो ईश्वराच्या प्रती पोहोचण्याचा जो मार्ग आहे त्याला धर्म म्हणतात आणि तो सनातन आहे. म्हणजे काय की त्याची उत्पत्ती जी आहे ती त्या ईश्वरापासून झालेली आहे. याला सर्वांचे गुरु आपण समजतो, निर्गुण निराकार तत्व जे आदिनाथ आपण समजतो, प्रत्यक्ष शिवतत्व जे आहे ते सर्वांचे गुरु आहेत आणि त्याची या सर्व सृष्टीवरती, चराचरावरती कृपा आहे आणि त्याच्या स्पृहेनच हे विश्व तयार झालेलं आहे. तर त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा जो मार्ग आहे तो त्याला धर्म असं म्हणतात. आणि प्रथम धर्माची पूजा केली पाहिजे आणि तो धर्म हा पूर्वी जसं प्रत्येक रथीला ओळखायचं कसं, तर त्याच्या रथावरती विशिष्ट ध्वज असायचा, ध्वजचिन्ह असायचं. जसं अर्जुनाच्या रथावरती कपिध्वज होता त्याचा, म्हणजे काय की मारुतीचं चिन्ह त्याच्यावरती होतं.
श्रीकृष्णाच्या ध्वजावरती गरुड होता, त्याला गरुड ध्वज म्हणायचे. अशा प्रत्येक रथीचं जे चिन्ह आहे ते असायचं. आणि धर्माचं जे चिन्ह आहे ते केशरी रंगाचा ध्वज आहे, त्याला सुवर्णाच्या आकाराची रंगाची झालर जोडलेली असते. आणि असा हा रेशमी ध्वज वर्षामधून दोन वेळा वसंतगडच्या आद्यपीठावरती चढवला जातो. वसंतगडला आपण धर धर्मध्वज स्तंभाची बांधणी केलेली आहे आणि त्या ध्वजावरती पहिला वर्ष सुरुवात ज्यावेळी होते प्रतिपदेला, त्यावेळेला ध्वज चढवला जातो आणि दुसऱ्या वेळची जी आहे ती गुरुपौर्णिमा. असं वर्षातून दोन वेळा या ठिकाणी ध्वज चढवला जातो. आणि अशा पद्धतीने हे कार्यक्रमाची सुरुवात होते. यावेळेला आपले सर्व शिष्यमंडळी आलेले असतात. शिष्यमंडळी अगोदर दोन दिवसापासूनच तिथं उपस्थित असतात आणि कार्यक्रमाची सगळी रूपरेषा जी ठरलेली आहे, आपण जी काही निमंत्रण पत्रिका सर्वांना पोहोचवत असतो त्याप्रमाणे हे कार्यक्रम होत असतात. या कार्यक्रमामध्ये नंतर सद्गुरूंच्या समाधीला महाअभिषेक केला जातो. हा महाअभिषेक गणपती अथर्वशीर्ष, पुरुष सूक्त, विष्णू सूक्त, श्री सूक्त, लक्ष्मी सूक्त, रुद्र, पवमान असे अभिषेक करून केलं जातं. भगवान दत्तात्रेयांची सुद्धा मूर्ती त्या ठिकाणी आहे, त्या मूर्तीला सुद्धा अभिषेक संपन्न होतो. आणि त्याच्यानंतर पादुकांची अग्रपूजा होते. आता अग्रपूजा हा जो शब्द आहे हा खूप वेगळा आहे. सामान्यतः इतर ठिकाणी षोडशोपचार पूजा केली जातात किंवा अभिषेक केले जातात, परंतु ही अग्रपूजा जी आहे ही अग्रपूजा म्हणजे प्रत्यक्ष आद्यंताची पूजा आहे की ज्याने हे सृष्टी निर्माण केलेली आहे. अग्र म्हणजे सर्वप्रथम, की त्याची पूजा सर्वप्रथम केली जाते ज्याने या विश्वाची निर्मिती केलेली आहे. आणि ते जे तत्व आहे ते तत्व या ठिकाणी पूजा घेण्यासाठी आलेलं असतं. वसंतगडला आद्यपीठावरती आणि सद्गुरू निवास पुणे या ठिकाणी प्रत्येक शनिवार, अमावस्या, पौर्णिमा आणि मंगळवार या दिवशी अग्रपूजा असतात. सकाळी पावणे आठला पूजा सुरू होते, साधारणतः एक तासभर ही पूजा चालते आणि त्याच्यानंतर मंत्रपुष्पांजली होते आणि पूजा संपन्न होते. तर ही आद्यंताची पूजा जी आहे ही सद्गुरूंनी त्या ठिकाणी रामदास स्वामींच्या पादुका आणि श्रीधर स्वामींच्या पादुका स्थापन करून केलेली आहे. आणि हे सर्व निर्गुण निराकार तत्वामध्ये गुरुमालिका असल्यामुळे हे स्वीकारण्यासाठी ते स्वतः असतात आणि याचा पुण्यार्थ खूप मोठा आहे. कारण अभिषेक कोणताही असेल, त्या अभिषेकाला काय होतं की आपण काहीतरी संकल्प करत असतो आणि त्या संकल्पासाठी म्हणून ते आशीर्वाद देत असतात. त्यामुळे तुम्ही जो काय तुमचा पुण्यार्थ त्यासाठी आलेला आहे तो तुमचा पुण्यार्थ खर्ची होतो. परंतु ही आद्यंताची जी पूजा आहे, जी अग्रपूजा आपण म्हणतो, ही अग्रपूजा खूप वेगळी आहे की याच्यामध्ये कोणताही संकल्प नसतो.
आणि हे संकल्प विरहित असल्यामुळे याचा पुण्यार्थ खूप मोठा आहे. आणि त्यामुळे महाराज नेहमी सांगायचे की माझी अग्रपूजा आणि नित्यारती कधीही चुकवायची नाही. परंतु महाराजांना कधी प्रश्न विचारले जायचे नाही त्यावेळा की तुम्ही असं का सांगताय आम्हाला की अग्रपूजा चुकवायची नाही आहे. परंतु महाराजांच्या महानिर्वाणानंतर ज्या वेळेला अग्रपूजा करत होतो, महाराजांचे शब्द नेहमी माझ्या कानामध्ये ऐकायला येत होते की माझी अग्रपूजा कधी चुकवायची नाही. डोळे बंद करून पादुकांवरती ज्यावेळी हात फिरवला त्यावेळी प्रत्यक्ष महाराजांच्या पायाची पूजा करत असलेला अनुभव आला. आणि म्हणून ह्या पूजेचा पुण्यार्थ खूप मोठा आहे आणि महत्त्व खूप मोठं आहे. हा सुद्धा या कार्यक्रमाच्या अंतर्गत एक पूजेचा संकल्प असतो, तो पूर्ण होतो. त्याच्यानंतर जे आहे ते गुरुमाता श्रीमती प्रेमलता रामचंद्र जोशी म्हणजे महाराजांच्या पत्नी आणि माझ्या मातोश्री यांची पाद्यपूजा त्या ठिकाणी होत असते. तर मातोश्री ह्या आद्यपीठावरती आता मुख्य आहेत आणि त्यांच्या आशीर्वादानं हे आद्यपीठाचं कार्य पुढं चालत असतं त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे, आणि म्हणून त्यांची पूजा तिथं त्या ठिकाणी घेतली जाते. आणि त्याच्यानंतरचा जो कार्यक्रम आहे तो बऱ्याच वेळेला भक्तमंडळी काही सांगीतिक कार्यक्रम करतात. यावेळी आपले शिष्य सर्वेश मांडे म्हणून होता, आता बारावीमध्ये तो शिकतोय, तर त्यानं त्याच्या भावगीतांचा कार्यक्रम, शास्त्रीय गाण्याचा कार्यक्रम सादर केलेला होता. त्याच्याबरोबर कुलकर्णी आणि जोशी कराडचे दोघंजण वादक होते. अतिशय सुंदर त्यांनी कार्यक्रम केला. गतवर्षीसुद्धा पुण्याचं एक महिला भजनी मंडळ त्या ठिकाणी आलं होतं. एकंदरीत चोवीस महिला ज्या ज्येष्ठ नागरिक होत्या त्यांनी येऊन तिथं भजनाची सेवा दिलेली होती. असं प्रत्येक वेळेला कार्यक्रमामध्ये वेगवेगळे लोक येऊन त्या ठिकाणी सेवा देत असतात. आणि याच्यानंतरचा कार्यक्रम जो आहे तो सद्गुरू संदेश म्हणून आहे. तो संदेश देण्यासाठी ज्यावेळी आपण बसतो आणि हा संदेश अतिशय महत्त्वाचा असतो, कारण प्रत्येक शिष्यासाठी गुरुपौर्णिमेला सद्गुरूच्या मुखातून काहीतरी गुरुवाक्य ऐकायला मिळावं, काहीतरी संदेश ऐकायला मिळावा अशी भावना असते. आणि म्हणून त्यासाठी हा प्रवचनाचा किंवा सत्संगाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो. यावेळी तो झाला. यावेळी विशेषतः गुरुभक्ती म्हणजे काय हे सांगण्यात आलं, कारण बऱ्याच वेळेला भक्ती कशी करावी हे सुद्धा लोकांना शिकवावं लागतं. आणि आपल्या इथं प्रत्येक जाती धर्माचे लोक आहेत. कित्येक लोकांनी कधीही पूजा केलेली नसते, त्यांना कशी पूजा करायची हे सांगितलं जातं. परंतु मनातला जो भाव आहे तो कसा असला पाहिजे गुरुच्या प्रती हे सांगण्यासाठी काही उदाहरणं दिली गेली आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी राजांचं एक उदाहरण दिलं गेलं.
कारण समर्थांच्या काळामध्ये सगळे शिष्य त्यांचे जे होते अगदी तयारीचे होते, सामर्थ्यवान होते ते सुद्धा, आणि समर्थांच्या सारखीच उपासना त्यांनी केलेली होती, त्यामुळे अध्यात्मामध्ये मोठी प्रगती झालेली होती. मग सर्वात श्रेष्ठ शिष्य कोणता हा सुद्धा एक कधी वादाचा मुद्दा होऊ शकतो त्यांच्या. तर हा ज्यावेळी भाव निर्माण झाला तिथल्या शिष्यांच्या मध्ये, त्यावेळी समर्थांनी एक क्लुप्ती केली आणि समर्थांच्या पोटामध्ये फार दुखते असं त्यांनी दा-, सांगितलं. आणि याच्यावरती उपाय काय म्हणून सांगितलं, तर वाघिणीचं दूध औषधाची मात्रा त्याच्यामध्ये घालून जर दिली तरच माझं पोट दुखायचं बंद होईल असं त्यांनी त्यावेळी सांगितलं. आता वाघिणीचं दूध आणायचं कोणी हा मोठा प्रश्न होता, कारण सगळे एकमेकाकडे बघायला लागले. आणि त्यावेळी छत्रपती शिवाजीराजे हे सुद्धा सद्गुरूंचे शिष्य होते, समर्थांचे शिष्य होते, त्यांना अनुग्रह होता समर्थांचा. तर सम त्यांना ज्यावेळी कळालं की आपल्या गुरूंच्या पोटामध्ये दुखतंय आणि त्याच्यावरती उपाय म्हणून वाघिणीचं दूध त्यांना घेऊन यायचं आहे, तर ते लगेचच समर्थांच्या जवळ आले आणि त्यांचा कमंडलू जो होता तो त्यांनी घेतला आणि सगळी शस्त्र त्यांची तिथं काढून ठेवली. कारण काय, भाव काय आहे की त्या वाघिणीचं दूध आणायला जायचं, तिथं काही शस्त्र दाखवून मारायचं नाही त्याला, त्यामुळे तिथं समर्पण असल्याशिवाय तुम्हाला ह्या गोष्टी मिळणार नाहीत, हा छत्रपतींना माहिती होतं. त्यामुळे सगळी शस्त्र बाजूला ठेवून ते जंगलामध्ये गेले आणि त्या ठिकाणी दोन बछडे होते वाघाचे, त्यांना दिसले. मग त्यांनी तर्काने ओळखलं की या ठिकाणी आता वाघीण असणार आहे. आणि त्या वाघिणीला सुद्धा ज्यावेळी मनुष्याचा सुगाव लागतो त्यावेळी तिनं गर्जना केली आणि ती बाहेर आली. बघितल्यानंतर यांनी तिच्यापुढे हात जोडले आणि तिला विनंती केली की माझ्या सद्गुरूंच्या पोटामध्ये दुखतंय आणि तुझं दूध मला हवं आहे त्यासाठी. तर वाघीण त्यांच्या जवळ आली आणि शांत बसली. मग यांनी वाघिणीचं दूध काढलं, तिला नमस्कार केला आणि समर्थांच्याकडे आले आणि समर्थांना ते वाघिणीचं दूध कमंडलू दिला त्यांच्याकडे. म्हणजे त्यावेळी समर्थांनी दाखवून दिलं की तुम्ही सगळे स्वतःला श्रेष्ठ समजता, परंतु खरा शिष्य तोच आहे जो सद्गुरूची आज्ञा पाळतो. सद्गुरूची आज्ञा जी आहे ती पाळणं हे फार महत्वाचं आहे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शिवाजीराजांनी वाघिणीचं दूध गुरुसाठी घेऊन आले आणि इतर सगळे लोक एकमेकाच्या तोंडाकडे बघत होते, कारण जीव द्यायला कोण तयार होणार त्यावेळेला. तर भाव जो आहे तो असा असला पाहिजे की आपल्या पुढं, आपल्या जीवापुढं बेतते समोर दिसते असं, पण तरी सुद्धा सद्गुरूंना जे आवश्यक आहे ते देणं हे फार महत्वाचं आहे. आणि हा ही खरी सेवा असते. सांदीपनी ऋषींच्या आश्रमात सुद्धा असंच घडलं होतं, ज्यावेळेस श्रीकृष्ण बलराम तिथं गेलेले होते शिकण्यासाठी आणि त्यावेळेला सांदीपनी ऋषींच्या आश्रमात काय घटना घडली होती, तर त्यांची दोन मुलं होती, ती यमसदनी गेलेली होती. त्यांचं देहावसान झालं होतं आणि ते आश्रमामध्ये सगळी शोककळा पसरलेली होती. स्वतः सांदीपनी ऋषी, त्यांच्या गुरुपत्नी ह्या दोघंही दुःखामध्ये अगदी डुंबून गेलेले होते. आणि या दोघांनाही कळालं नाही की असं काय घडलंय की ज्याच्यामुळं एवढे आपले गुरु आणि गुरुमाता दुःखी आहेत. त्यांना विचारलं की तुम्हाला काय झालेलं आहे, असं तुमचं असं कोणतं दुःख आहे जे आम्ही तुम्हाला ते दुःख बाजूला करून तुम्हाला आनंद देऊ शकतो. तर ते म्हटले, हे दुःख तुम्ही दोघंही बाजूला करू शकणार नाहीयेत. तर त्यावेळी श्रीकृष्ण आणि बलराम म्हटले की असं कोणतं या विश्वातलं दुःख आहे जे आम्ही दूर करू शकत नाहीये, तुम्ही आम्हाला सांगा, तुमच्यासाठी आम्ही वाटेल ते करू. तर त्यावेळी त्यांनी सांगितले की माझी ही दोन जी मुलं आहेत ती मुलं आत्ताच काही वेळापूर्वी यमसदनी गेलेली आहेत. तर मग त्यावेळी श्रीकृष्णाने आणि बलरामाने सांगितलं की यांच्या प्रेतांना हात लावू नका, जोपर्यंत आम्ही परत येत नाही तोपर्यंत तुम्ही कुणीही हात लावायचा नाही त्या ठिकाणी. आणि त्यावेळी मग ते यमलोकामध्ये गेले. तर यमलोकामध्ये सदेह जाणं शक्य नसतं, परंतु असे कोण आहेत की जे सदेह आलेले आहेत त्या ठिकाणी, हे यमानं ज्यावेळी बघितलं आणि यमाला ज्यावेळी त्यांनी दर्शन दिलं त्यावेळी त्यांना कळलं की हे तर ह्या सृष्टीचे रचेते आहेत. मग त्यांना ते दोन्ही आत्मे जे आहेत ते त्यांच्याकडे दिले आणि मग नंतर श्रीकृष्ण बलराम येऊन त्यांनी त्या दोघांच्या प्रेतामध्ये घातले आणि ते दोघंही मुलं जिवंत झाली. तर ही गुरुला दिलेली भेट त्यांनी होती. म्हणजे गुरु आज्ञा जी आहे, गुरुला जे आवश्यक आहे ते देणं हे फार महत्त्वाचं असतं आणि ते शिष्याचं कर्तव्य आहे. आत्ताच्या युगामध्ये गुरुला काय दिलं पाहिजे, तर गुरुला गुरुनं सांगितलेली सेवा दिली पाहिजे. आणि सेवा काय, तर तुम्ही नाम घ्या ही सेवा दिलेली आहे. कारण गुरुला सगळ्यात श्रेष्ठ काय असेल तर जो शिष्य साधना दिलेली करतो आणि तो गुरु पाहतो की याची साधना व्यवस्थित चाललेली आहे, सांगितल्याप्रमाणे चाललेली आहे, त्यावेळी गुरु प्रसन्न होतो. पूर्वीसारखे गुरु आता राहिलेले नाहीत परीक्षा घेणारे, किंबहुना ही परीक्षा घेण्याची वेळही आता नाहीये, एवढा वेळही कुणाला नसतो. त्यामुळं अशा पद्धतीनं काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि याच कार्यक्रमाच्या वेळेला काही आपल्या सद्गुरू शिष्यांनी मागं एकदा आमची चर्चा झालेली होती, त्यावेळी म्हटले होते की सद्गुरूंच्या इथं आपल्याला मंदिराची उभारणी केली पाहिजे, कारण प्रत्येकजण आपण फ्लॅटच्या घरामध्ये राहतोय आणि सद्गुरूंच्या डोक्यावरती छत नाहीये, तर हे छत यायला पाहिजे म्हणून आपण संपूर्ण स्लॅब तरी घालावा असं त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. आणि त्याच दिवशी दोन शिष्यांनी तिथं देणगी दिली आणि हे कार्याला प्रारंभ केला.
आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या या सकाशामध्ये विविध उपक्रम आपण सगळ्यांनी ऐकलेले आहेत.
आपल्याला या आद्यपीठाची उभारणी करायची आहे आणि या उभारणीसाठी काही सद्गुरू शिष्यांनी या ठिकाणी आजपासून हा संकल्प म्हणून देणगी सुरू केलेली आहे. श्री मोरगावकर, श्री पागे, तुमच्या दोघांचेही आम्ही हार्दिक अभिनंदन करतो आणि या धर्मपीठाची उभारणी करण्यामध्ये पुढाकार घेऊन पहिली वर्गणी तुम्ही दिली याबद्दल तुम्हा दोघांचं मी अभिनंदन करतो. यामध्ये सर्वांनी आपलं योगदान द्यावं यासाठी आपण लवकरच एक कार्यकारिणी जाहीर करणार आहोत. ही कार्यकारिणी मंडळ जे असेल ते हे उभारणी करण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा असेल. जास्तीत जास्त भक्तांचं योगदान, शिष्यांचं योगदान या ईशकार्यामध्ये व्हावं यासाठी मी तुम्हा सर्वांना आजच्या या पवित्र दिवशी उद्युक्त करत आहे. तुम्हा सर्वांची सहकार्याची आणि योगदानाची अपेक्षा या आद्यपीठाच्या उभारणीमध्ये घडावी अशी मी आज ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. महाराजांनी हे धर्मपीठ वाढवलेलं आहे आणि या धर्मपीठाची कीर्ती आपल्याला दिगंतराच्या पलीकडे पोहोचवायची आहे. प्रत्येक शिष्याचं हे कर्तव्य आहे की त्याने आपल्या सद्गुरूचा महिमा दिगंतराच्या पलीकडे पोहोचवला पाहिजे. फक्त गुरुपौर्णिमेला गुरुची आठवण होऊन चालणार नाहीये. प्रत्येकानं आपला उद्धार केला पाहिजे आणि उद्धार करण्यासाठी सद्गुरूंनी जे नियम घालून दिलेले आहेत, सद्गुरूंचं जे कार्य आहे ते कार्य करणं फार महत्वाचं आहे. कार्य न करता आम्हाला मोठेपणा द्या असं जर कोणाची अपेक्षा असेल तर ते होणार नाही. जग त्यालाच वंदन करतं जो कार्य करतो. त्यामुळं तुम्ही सर्व समर्थांचे शिष्य आहात आणि समर्थांचे शिष्य असल्यामुळे समर्थांसारखंच आपण राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे आणि समाजामध्ये आपल्या गुरूंची कीर्ती आपण सर्वत्र पोहोचवली पाहिजे, हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि त्यासाठी सर्वांनी आजच्या या मंगलदिनी संकल्प करूया की हे ईशकार्य जे आहे लवकरात लवकर उभं करू. आज पावसामध्ये खूप गैरसोय झालेली आहे या ठिकाणी. आज इतका सुंदर गाण्याचा कार्यक्रम होता, परंतु इन्स्ट्रुमेंट्सच्या अभावापायी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु तितकासा यशस्वी झालेला नाहीये. परंतु या तिघांची सेवा या ठिकाणी झालेली आहे आणि त्या तिघांनाही या ठिकाणी कृपाशीर्वाद आहे. प्रत्येक शिष्यानं या ठिकाणी आशीर्वाद देणं हे त्याचं कर्तव्य आहे. आज आपण सगळे फ्लॅटच्या घरामध्ये राहतो, प्रत्येकाच्या घरावरती स्लॅब आहे, परंतु महाराजांच्या डोक्यावर बघितलं तर पत्रा तोही त्यांनी घातलेला होता त्यावेळेस, तोच अजून आहे. तर आपल्याला हे चित्र बदलायचं आहे. आतमध्ये गळतंय, इथेही गळतंय, आपली सगळ्यांची गैरसोय होते. तर आपण हा संकल्प करूया, एक वर्षामध्ये पुढच्या या ठिकाणी संपूर्ण स्लॅब या ठिकाणी पडलेला असावा आणि पुढचा जो कार्यक्रम आहे हा बंदिस्त सभा मंडपामध्ये व्हावा आणि सद्गुरूंच्याही डोक्यावरती छत असावं, अशा दृष्टीने आज आपण संकल्प करूया आणि सगळ्यांनी आजपासून कामाला आपण त्यासाठी लागूया. तुम्हा सर्वांची इच्छा आहे, मलाही माहिती आहे, परंतु नुसती इच्छा असून उपयोग नाहीये, त्यासाठी कृतीची जोड आपण देणं गरजेचं आहे. प्रत्येक जण बिझी आहे, व्यावहारिकदृष्ट्या, नोकरी, उद्योगधंद्यांमध्ये लोकांना वेळ मिळत नाहीये, तरी सुद्धा तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलेला आहात, त्यासाठी तुमचं विशेष अभिनंदन या ठिकाणी करतो आणि तुम्हा सर्वांना कृपाआशीर्वाद या ठिकाणी देत आहे. तुमची आर्थिक प्रगती हो, तुमची आध्यात्मिक प्रगती हो आणि तुमची सर्वार्थानं प्रगती हो असा कृपाआशीर्वाद तुम्हा सर्वांना देण्यात येतो. विशेषतः तरुणांनी या कार्यामध्ये सहभागी होणं फार गरजेचं आहे. आजचा हा दिवस आहे तो गुरुप्रती निष्ठा, प्रेम, श्रद्धा हे व्यक्त करण्याचा आहे. म्हणजे गुरुला कळत नाही असं नाहीये, प्रत्येकाची श्रद्धा गुरुपर्यंत पोहोचत असते.
सांगितलं. म्हटलं लवकरच आपण याच्या कार्यासाठी आपण बाहेर पडू आणि हे कार्य पूर्ण करू, अशा पद्धतीनं तो कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. आणि कार्यक्रमानंतर महाप्रसाद झाला आणि प्रत्येक कार्यक्रमाचे जे सांगत असते ते महाप्रसादानं होत असते, त्या ठिकाणी सर्वांना महाप्रसाद झाला. अशा पद्धतीने हे पारंपरिक पद्धतीनं हा गुरुपौर्णिमेचा उत्सव वसंतगडला संपन्न होत असतो आणि त्याच्यामध्ये सर्व शिष्यमंडळी जे आहेत ते येत असतात आणि सहभाग घेत असतात. गुरुपौर्णिमेनंतर लगेचच दोन दिवसांनी म्हणजे आषाढ वद्य द्वितीया या दिवशी सद्गुरू श्री रामचंद्र जोशी महाराजांचा महानिर्वाणाचा योग आलेला होता आणि तेरा जुलै दोन हजार सहा या दिवशी पहाटे चार वाजून सात मिनिटांनी बरोबर महाराजांचं महानिर्वाण झालं. आणि म्हणून गुरूंची महापुण्यतिथी जी आहे त्यानंतर आपण सुरू केलेली होती.
तर गुरु बऱ्याच वेळा असं वाटतं की गुरु आता समाधीमध्ये आहेत किंवा या विश्वामध्ये नाही आहेत. ज्यांची भक्ती आहे, ज्यांची साधना आहे त्यांना गुरु प्रत्यक्ष दर्शन देतात. काही लोकांना सदेह दर्शन दिलेलं आहे वेगळ्या रूपांमध्ये, काही लोकांना स्वप्नामध्ये, दृष्टांतामध्ये दर्शनं दिलेली आहेत. पण तरीसुद्धा काही लोकांची असे भावना असते की तुम्ही सगळं म्हणताय, आम्ही कसं मानायचं हे आहे ते. तर दोन हजार आठ साली एक सद्गुरू भक्त श्रीनिवास कोडुरू, माधुरी श्री माधुरी श्रीनिवास कोडुरू असं त्यांचं नाव आहे. माधुरी त्यांच्या पत्नीचं नाव आहे. तर त्यांनी स्वतःच्या नावापुढं नाव माधुरी असं शब्द लावून घेतलेला आहे, माधुरी श्रीनिवास असं. तर त्यांनी दत्त मूर्ती त्या ठिकाणी अर्पण केलेली आहे वसंतगडला. आणि त्याचा दोन हजार साठ साली दत्त जयंती जी होती आठ साली, त्यावेळेला प्राणप्रतिष्ठे प्राणप्रतिष्ठापना त्या ठिकाणी केलेली होती. आणि त्या प्राणप्रतिष्ठापनेच्या वेळी सद्गुरूंनी प्रत्यक्ष त्या होम हवन जिथं तिथं केलं, त्या हवनामध्ये हा जो महाराजांचा फोटो आहे हा फोटो त्याच्यामध्ये ज्वालेमध्ये दाखवलेला आहे. हा फोटो याच्यात दिसू शकतो तुम्हाला. आणि अशा पद्धतीनं हा दृष्टांत त्यांनी दिला की माझी काया आणि वाचा गेली म्हणाल अंतःकरणी, तरी मी आहे आद्यपेटी निरंतर. कुठेही संदेह ठेवू नका, मी त्या ठिकाणीच आहे असं महाराजांनी त्यावेळेस सांगितलेलं आहे. आणि ही प्रचिती त्यांनी त्यावेळी दिलेली आहे. साधकांना साधनेमध्ये सद्गुरूंचं दर्शन होतं, मार्गदर्शन होतंय आणि हे सगळं या पद्धतीने घडत आलेलं आहे. आषाढ वद्य द्वितीया या दिवशी पहाटे सा चार वाजून सात मिनिटांनी ज्यावेळा फुलं आपण त्या ठिकाणी फुलं गुलाल महाराजांच्या चरणी अर्पण करत असतो समाधीला, त्याच्या आधी साधारणतः एक तासभर आम्ही महाराजांचा जो मंत्र आहे, ओम नमो श्री रामचंद्राय भवताप विमोचनाय परब्रह्मरूपाय च भास्करात्मजाय नमो नमः, या मंत्राचा सर्व शिष्यमंडळी जप करत असतात आणि गर्जना करून नंतर मग महाराजांना फुलं अर्पण करतात आणि महाराजांच्या प्रती आपल्या भावना त्या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतात. सकाळी अभिषेक होतात समाधीला, बाकीच्या मूर्तींना, पादुकांना. आणि त्यानंतर महाराजांना जो आवडणारा नैवेद्य आहे, महानैवेद्य, त्या ठिकाणी तयार केला जातो सोहळ्यामधून आणि तो महाराजांना अर्पण केला जातो. त्याच्यामध्ये पुरणपोळी असते आणि महाराजांना आवडणारे बटाटे वडे हे असतात. ज्या ज्या शिष्यांना प्रत्यक्ष त्या ठिकाणी थांबणं शक्य नसतं ते आपापल्या घरी जाऊन सकाळी हा पुण्यतिथीचा कार्यक्रम करतात आणि महाराजांच्या प्रतिमेला त्या ठिकाणी हा नै महानैवेद्य अर्पण करतात आणि त्यांच्याप्रती हा जप जो आहे हा समर्पित करत असतात. अशा पद्धतीनं महाराजांची पुण्यतिथीही साजरी केली जाते.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.